गणपती बाप्पांना आपण हा 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अगदी खुसखुशीत झालाय. आज आहे अनंत चतुर्दशी. गणपती बाप्पांचं ज्या वेळेला आगमन झालं त्या दिवसापासून आजपर्यंत आपण रोज गणपती बाप्पाचं पठण, मंत्र, पूजा, नैवेद्य सर्व केलं आहे. आज गणपती बाप्पा गावाला चालले, त्यासाठी आपण करतोय गणपती बाप्पांना मोदक. मोदक करण्यासाठी आपण घेतलं हे गव्हाचं पीठ, हा आहे गूळ आणि हे साजूक तूप. हे आहे ओलं नारळ जे आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे किंवा खोवून घ्यायचं आहे. जेव्हा गणपती बाप्पा येतात तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे तेव्हा आपल्याला खूप रडू येतं आहे. आपल्या गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेऊया आणि गणपती बाप्पांना आपण मोदकांचा नैवेद्य दाखवूया. नैवेद्य करण्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आपण गव्हाच्या पिठाचा आणि ओलं नारळ आणि गूळ घेऊन त्याचे मोदक आपण गणपती बाप्पांना तळलेले मोदक करणार आहोत. 2 वाटी गव्हाच्या पिठाला आपण पाऊण वाटी साजूक तूप गरम कडकडीत असं गव्हाच्या पिठात टाकून घेणार आहे आणि हे पीठ कणकेच्या पिठासारखं मळून घेणार आहे. अर्धी ते पाऊण वाटी आपण साजूक तूप घेतलं आहे आणि ते आपण हे आता गव्हाच्या पिठात टाकून घेणार आहे. याच्यात मी रवा वगैरे अजिबात काही मिक्स केलेला नाही आहे. अगदी कडक तूप याच्यामध्ये टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मोदक अगदी सॉफ्टी कुरकुरीत असे छान होतात, खुसखुशीत लागतात. 2 वाटी गव्हाच्या पिठाला आपण पाऊण वाटी साजूक तूप घेतलं आहे. 2 ते 2.5 वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी साजूक तूप. मोहन टाकल्यानंतर असा छान गोळा बांधला गेला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन बरोबर झालं आहे आणि मोदक आपले क्रिस्पी आणि खुसखुशीत नक्कीच होणार. मी याच्यात रवा वगैरे अजिबात काही मिक्स केलेलं नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यामध्ये पाव ते अर्धी वाटी रवा मिक्स करून घ्यायचा आहे बारीक. पीठ आपण भिजवून घेतलं आहे. या पिठाचे आपण 21 छोटे छोटे गोळे करून घेणार आहेत, पेढे, आणि त्याच्यावर पुऱ्या लाटून त्याच्यामध्ये हे खोबऱ्या गुळचं सारण भरून मोदक वळून घेणार आहे. मोदकांच्या आतलं आपण गूळ खोबऱ्याचं सारण तयार करणार आहे. त्यासाठी मी हे घेते चमचाभर साजूक तूप, 1 ते 2 मोठा चमचे.
हा 2 वाटी ओला नारळ मिक्सरवर वाटून घेतला आहे किंवा खोवून घ्यायचा आहे. आणि ह्या तुपामध्ये 2 वाटीला 1 ते सव्वा वाटी गूळ घ्यायचा आहे. तो तुपात आपण वितळून घेऊया. गूळ फक्त तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे. ओला नारळ टाकून घेऊया आणि तो त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यात आपण 7 ते 8 बदाम, 7 ते 8 काजू याची मिक्सरवरती पावडर करून घ्यायची आहे, ती पण ह्याच्यात टाकायची. आणि हा वेलदोडा आहे, वेलदोडा आणि बदाम काजूची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. सारण एकदम छान व्यवस्थित कोरडं झालं आहे. गुळाचं पाणी वगैरे आपल्याला अजिबात इथे काही दिसत नाही आहे. अशा प्रकारचं सारण तयार करायचं आहे, म्हणजे मोदक तळताना गुळाचा पाक बाहेर येत नाही, व्यवस्थित मोदक तळले जातात आणि तेलही खराब होत नाही. तेव्हा सारण आपलं तयार आहे. इथंही आपण गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल वगैरे अर्पण केलं आहे, अभिषेक केला आहे, श्रीफळ अर्पण केलं आहे आणि बदाम, काजू, मनुका, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, खसखस. हे आपलं ओलं गूळ खोबऱ्याचं सारण तयार झालं आहे मोदकांसाठी. प्रथम अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. जवळजवळ पोह्याचा 1 चमचा 2 बोटांनी असं दाबून घ्यायचं आहे. आणि याला सगळ्या ज्या पाकळ्या आपण तयार केल्या आहेत, म्हणजे चिमटून घेतलेल्या, त्या सगळ्या एके ठिकाणी अशा जवळजवळ एकाच बाजूने आणायच्या आहेत आणि अशा एका बाजूने जवळ आणून असा गोल हात दाबून फिरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अशा प्रकारे पटापट अशा घड्या घालायच्या आहेत, अशा चुन्या पाडून घ्यायच्या आणि अगदी खालपासून अगदी वरून दाबायची ते खालपर्यंत अशी दाबून घ्यायची. बघा, अशा सगळ्या पाकळ्या तयार झाल्या का एका बाजूने त्या जवळ करून घ्यायच्या, एकाच बाजूने, आणि मोदक असा छान फिरवून घ्यायचा आहे एका बाजूने. पुन्हा थोडंसं वरून दाबून घ्यायचं आहे कट केल्यानंतर जास्तीचं जे पीठ असतं ते. बघू शकता, छान मस्त पाकळ्या आल्या आहेत. अजूनही मोठं वाटत असेल कमी करा टोक. हे बघा, असे सगळे मोदक आपण तयार करून घ्यायचे आहेत. तोडून घ्यायचं आहे वरून. अशा प्रकारे पटापट पटापट आपण हे सगळे मोदक तयार करून घेतोय.
अशा प्रकारे आपण 21 मोदक तयार करून घेतलेत. आता हे मोदक आपण तळून घेऊया. साजूक तुपात किंवा तेलात हे मोदक तळून घ्यायचे. प्रथम तेल किंवा तूप जे काही घेतले ते अगदी कडक तापून घ्यायचे आणि नंतर गॅस स्लो करून त्याच्यावरती मोदक मीडियम गॅसवरती नंतर ते मोदक तळून घ्यायचे. खाली वर करून सगळ्या बाजूने व्यवस्थित गुलाबी सर ब्राऊन रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे, म्हणजे ते अगदी छान खुसखुशीत तयार होतात. आता वरची बाजू आपण खाली करून घेतली आहे, म्हणजे छान तळले जातील सगळीकडून व्यवस्थित. हे बघा, मस्त ब्राऊन रंग आलाय. 21 वेळा गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष हे 10 दिवसात रोज म्हणायचं आहे. गणपतीचा मंत्र जपायचा आहे, ओम गम गणपते नमः. ज्याप्रमाणे आपण मोदकाचा नैवेद्य दाखवतो त्याप्रमाणे खारी, खोबरं, खसखस, बदाम, काजू, खवा, गूळ खोबरं याचाही नैवेद्य गणपतीला दाखवायचा आहे. हे आपण गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक करतोय, त्याचप्रमाणे तांदूळाच्या पिठाचे उकडीचे मोदक, वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य 10-11 दिवस गणपतीला दाखवायचा आहे. आणि अथर्वशीर्षात 21 पाठ, गणपती स्तोत्राचे 21 पाठ असे रोज करायचे. अनंत चतुर्दशीचं या दिवशी गणपतीची पण पूजा करतात, विष्णू आणि लक्ष्मी नारायण यांची पण पूजा करतात. अनंत चतुर्दशीचं असतं. ही व्रतकथा पण ह्या दिवशी नक्की ऐकायची असते. मोदक व्यवस्थित तळले गेलेत गुलाबी सर रंगावर. आता आपण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपला एकही मोदक फुटलेला नाही आहे आणि कुठलंही गुळाचं पाणी वगैरे अजिबात तेलात मिक्स झालेलं नाही आहे. व्यवस्थित मोदक तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे मोदकाचं जे सारण करतो ते असं व्यवस्थित कोरडं तयार करायचं आहे, पाक असा ठेवायचा नाही. पुन्हा आपण दुसरे मोदक टाकून तळून घेतोय. आणि अगदीच तुम्हाला मोदक वगैरे करता आले नाही तर गणपती बाप्पाला साधा गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवला तरी तो बाप्पाला खूप आवडतो, तेव्हा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा.
गणपती बाप्पांना आपण हा 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अगदी खुसखुशीत झाला आहे. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि गणपती बाप्पांना 21 मोदकांचा, ड्रायफ्रूटचा किंवा गव्हाच्या पिठाचा किंवा तुम्हाला येतात ते साच्यात घेऊन कुठल्याही प्रकारचा नैवेद्य मात्र जरूर दाखवा.